Sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मीराची आई लक्ष्मी इथे निरूपाच्या फोनवरून तिला भेटायला आलेली असते. सुरुवातीला मीराशी थोड्याशा गप्पा वगैरे मारते आणि त्यानंतर निरूपाच्या खोलीमध्ये जाते. निरूपाच्या खोलीमध्ये गेल्याबरोबर लक्ष्मी म्हणते, तुम्ही मला बोलावलं होतं? त्यावरच निरूपा म्हणते, हो, म्हटलं खूप दिवस झालं तुमच्याशी बोलणं नाही काय नाही, तुम्ही फक्त जावाई आणि लेकीपुरतंच नातं ठेवलेलं आहे, म्हणून म्हटलं चला एकदा तुमच्याशी थोडंसं बोलून भेटून घ्यावं म्हणूनच तुम्हाला इथे बोलवलंय. तेव्हाच इथे आता ती म्हणत असते, का काय झालेलं आहे? काय झालेलं आहे म्हणजे हे तोंड वर करून विचारायला मला लाज वाटत नाही आहे का तुम्हाला? तेव्हाच आता लक्ष्मी तिच्याकडे पाहत असते. तर इकडे निरूपा म्हणते, काय हो, माझ्या लेकाच्या जीवावर जगताय तुम्ही? तेव्हाच इथे ती म्हणते, का काय झालेलं आहे, तुम्ही हे सगळं असं का बोलताय? तेव्हाच ती म्हणत असते, काय झालेलं आहे आणि असं का बोलताय हे सगळं विचारायला काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? हो, पण मला सांगा ना का काय झालेलं आहे म्हणून. आणि तेव्हाच इथे आता ती बोलत असते, काय हो, माझ्या पोराकडून पैसे घेता आणि माझ्या पोराकडून पैसे घेऊन स्वतःचा घरदार सगळं काही सांभाळता, सगळं काही करता, हे सगळं करताना काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? तेव्हाच इथे ती बोलत असते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? नाही, काही नाही म्हणायचं, काहीच नाही आहे, पण इथे मला एक गोष्ट सांगा, काय हो, माझ्या पोराने तुम्हाला किती पैसे दिले? तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही हो, मी का पैसे घेईल आणि त्याचबरोबर जावयाकडून ते सुद्धा नाही, नाही, तुमचा काहीतरी चुकीचा. इकडे निरूपा रागातच उठून उभी राहते आणि म्हणत असते, एवढं सगळं खोटं बोलायला लाज वगैरे काहीच कशी वाटत नाही. आणि तेव्हाच लक्ष्मीला धक्का बसतो. ती म्हणत असते की खरं खरं सांग, किती पैसे घेतलेले आहेस माझ्या पोराकडून, आणि खरं खरं सांग, खोटं बोलायचं नाही. त्याचबरोबर इथे स्वतःची पोरगी तर काही एक करत नाही आणि माझ्या दोन दोन सुना एवढं सगळं कमवतात, एवढे पैसे आणतात आणि तुझी पोरगी काहीही करत नाही, नुसती पनवती आहे आणि वरून माझ्या पोराकडूनच तू पैसे घेण्याचं काम करतेस. तेव्हाच लक्ष्मी म्हणते, नाही हो, तुमचा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, असं काही एक नाही आहे, मी का तुमच्या पोराकडून पैसे घेईल? आणि तेव्हा इकडे जो काही पंकज आहे तो थोडासा घाबरलेला असतो. तर इकडे तुम्ही असं का बोलताय मला नाही कळत आहे. आता तेव्हाच पंकज म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे, मी स्वतः तुम्हाला इथे सत्याने दिलेले पैसे पाहिलेले आहेत, मी स्वतः बघितलंय की सत्याने तुम्हाला पैसे दिले होते, बोला ना किती पैसे दिले तुम्हाला? अगं मम्मी, तुला एक गोष्ट सांगू का, साधारण 1.5 लाख रुपये तरी असतील बघ, एवढे पैसे दिले होते. आणि तेव्हा आता लक्ष्मी सांगायचा प्रयत्न करत असते, मी त्यांच्याकडून पैसे घेतले नाही, पण तेवढ्यात सत्याने सांगितलेली गोष्ट तिला आठवते.
कारण सत्याने सांगितलं होतं की हे आपल्या दोघांमधलंच सिक्रेट आहे आणि त्यामुळे हे सिक्रेट फक्त सिक्रेटच ठेवायचं, अजिबातच हे कोणाला काही सांगायचं नाही असं सत्याने लक्ष्मीला सांगितलेलं होतं आणि त्यामुळे तुम्ही मला वचन द्या असं सुद्धा सांगितलं होतं. आता वचन दिलेलं असल्या कारणाने इथे ती काहीच सांगू शकत नव्हती आणि तेव्हा ती म्हणते, नाही हो, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज झालाय, मी नाही काही पैसे वगैरे घेतले. आणि त्याचबरोबर इकडे आता निरूपा म्हणत असते, पैसे घेतले नाही, अगं एक नंबरचे चोर आहात तुम्ही, इथे तुझ्या नवऱ्याने सुद्धा काय केलं होतं हे तुला माहितीच आहे ना, माझ्या नवऱ्याची कशी बाईक चोरली होती आणि त्याचबरोबर कसा पोलीस स्टेशनमध्ये गेला होता, माझ्या पोराकडून पैसे घेऊनच घर संसार सगळं काही चालवतेस, नाहीतर फक्त फुलाच्या ह्याच्यावर थोडी ना तुझा एवढा प्रपंच होणार आहे, नाही होऊ शकत नाही असं निरूपा बोलत असते. तेव्हाच इकडे आता लक्ष्मी म्हणत असते, का हो असं करताय, तुमचा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, मी असं काही केलेलं नाहीये, तुम्हाला खरंच काहीतरी चुकीचा गैरसमज झालाय असं इथे ती बोलते. त्याचबरोबर आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे ती म्हणत असते, हो मला तर अजून असं वाटतंय की तुम्हाला नक्कीच पोलिसांची हवा एकदा खायला दिली पाहिजे, एकदा का पोलिसांची हवा खायला दिली की तुम्ही सगळं काही अगदीच पोपटासारखं बोलाल, पण हे सगळं करायला वेळ आहे, तुझ्या नवऱ्याने काय केलं होतं आणि काय नाही ह्या गोष्टी काही वेगळ्या सांगायला हव्यात का तुला, नाही ना, मग हे सगळं तू कशी काय विसरू शकतेस असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याबरोबरच इकडे जी लक्ष्मी आहे तिला ते सगळं काही आठवत असतं, कशा पद्धतीने तिच्या नवऱ्याला त्रास झाला होता, कशा पद्धतीने इथे पोलीस स्टेशनमध्ये ते गेले होते, हे सगळं काही तिला आठवतं आणि त्यामुळे त्रास होत असतो. इकडे निरूपाने खूपच जास्त काही काही बोललेलं असतं आणि त्यामुळे इथे तिचा अपमानसुद्धा निरूपाने केलेला असतो. आता निरूपा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे फक्त आणि फक्त जावयासाठी ती तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नसते, कारण तिला माहिती असतं हे सगळं सत्या का आणि कशासाठी करत आहे, तर हे फक्त आणि फक्त इथे जी काही मीरा आहे मीराच्या आनंदासाठी ती सगळं काही करत आहे असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यानंतर आपण पाहतो की आता कशा पद्धतीने इकडे लगेचच जो पंकज आहे तो म्हणत असतो, ही अशी बोलणारच नाही आहे, ते आत्ताच्या आत्ता जेवढे पैसे दिलेले आहे ते पैसे सगळे रिटर्न करायचे, समजलं तुला? आणि त्याचबरोबर इथे माझ्या मुलाच्या जीवावर इथे खात आहेस आणि आयतं सगळं तुला मिळतंय, त्यामुळे तुला आनंद होतोय का असं निरूपा बोलते. तेव्हा लक्ष्मीला वाईट वाटत असतं. लक्ष्मी अक्षरशः इथे रडायला सुरुवात करत असते. ती विचार करत असते, नाही हे सगळं असं होता कामा नये, पण जर मी आता ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगायला गेले तर माझ्या मीराला जे सरप्राईज ही लोकं देणार आहेत आणि माझा जावाई जे सरप्राईज इथे देणार आहे ते सरप्राईज इथे राहणार नाही आहे. मला माझ्या मुलीसाठी आणि जावयासाठी ह्यांचं इथे हे बोलणं खावंच लागणार आहे, त्यामुळे मी नाही काही बोलू शकत असं सुद्धा आता इथे ती बोलते.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे निरूपा म्हणत असते, इथून पुढं माझ्या दाराशी सुद्धा यायचं नाही, एकतर पोरगी काही कमवत नाही आणि त्याचबरोबर इथून माझ्या पोराकडून सुद्धा पैसे घ्यायचे नाही, समजलं? जर मला समजलं की पुन्हा पोराकडून पैसे घेतलेत आणि त्याचबरोबर इथे पोराने तुम्हाला पैसे दिले तर माझ्यापेक्षा वाईट काहीच नसणार आहे, समजलं तुम्हाला? तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो इथे सुधाकर आलेले असतात आणि सुधाकर आल्याबरोबर इथे आता निरूपाचा जो काही बोलण्याचा टोन आहे तो टोन पूर्णतः इथे बदललेला असतो. ती लगेचच म्हणत असते, अहो तुम्ही आलात. तेवढ्यात सुधाकर म्हणत असतात, अहो विहीनबाई तुम्ही इथे कशा? आणि तेव्हाच इकडे निरूपा म्हणत असते, अहो मीच त्यांना बोलवलं होतं, खूप दिवस झालं ना त्यांचं आणि आपलं काही जास्त बोलणंच नाहीये, बोलणंच होत नाहीये आणि म्हणूनच मी त्यांना इथे बोलवलं आहे आणि त्या आलेल्या आहेत. पण आपण त्यांच्याशी जास्त काही बोलायला वगैरे जात नाही, पण आपला सत्या नेहमीच जातो त्यांच्याशी बोलायला वगैरे. आणि तेव्हाच इकडे आता जे सुधाकर आहेत ते बोलत असतात, हो जावयाने इथे सासू सासऱ्यांची काळजी घेतलीच पाहिजे, कारण ते सुद्धा त्यांना इथे अगदीच मुलासारखेच असतात ना, मग त्यांनी इथे काळजी घेतली, त्यांनी गेला काळजी घेतली तर बिघडलं कुठं, चांगली गोष्ट आहे, असं इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर इकडे जी लक्ष्मी आहे ती म्हणत असते, हो मी आता येते, मला उशीर होतोय. तेव्हा सुधाकर म्हणत असतात, हो सगळं काही ठीक आहे ना? तेव्हाच लक्ष्मी म्हणते, हो हो सगळं काही ठीक आहे. आता इकडे लक्ष्मी जायला निघत असते आणि तेवढ्यातच मीरा तिच्याकरिता चहा बनवल्याला घेऊन आलेली असते, पण लक्ष्मी मात्र चहा न घेताच तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते. मीरा तिला म्हणत असते, अगं आई तू फक्त म्हटलीस की चहाच पाहिजे आहे, मग मी तुझ्याकरिता चहा घेऊन आली आहे, तर तू अशी का चाललीस? तेव्हाच लक्ष्मी म्हणते, अगं आई, अगं मीरा काही नाही, एक फुलाची अचानकच ऑर्डर आलेली आहे आणि त्यामुळे मला जावंच लागेल, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आता लगेचच आजी तिथे येतात. आजी तिथे आल्याबरोबर त्या म्हणतात, काय गं मीरा, चहा आणलेला आहेस आणि कोणासाठी आणलेला आहेस? तेव्हाच आता ती म्हणत असते, अहो आजी त्याचं काय झालेलं ना की ते आई आली होती आणि आईसाठी चहा आणला, पण आई ना न चहा घेताच इथून निघून गेलेली आहे. असं का गं, काय झालं? नाही माहिती. तेव्हा इथे आजी म्हणतात, खरंच तुझी आई ना खूप काही मेहनत करते बघ, खरंच बाई बिचारी एकटी किती कामं करते, असं इथे त्या बोलत असतात. तेव्हाच मीरा विचार करते की आईला नक्की फुलांची ऑर्डरच आली होती ना की आणखी काही कारण होतं, कारण अशी धावतच ती निघून गेलेली आहे का, सासूबाई आईला काही बोलल्या असतील, असा मीरा इथे विचार करत असते. त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता सत्या जो आहे तो कामावरून आलेला असतो आणि सत्या कामावरून आल्याबरोबरच आता त्याच्या हाताला एक फुलाचा वास येत असतो आणि हा फक्त इथे मोगऱ्याच्या गुलाबाच्या फुलाचा वास नसतो, तर तो वास असतो तो थोडासा वेगळाच असतो आणि वेगळाच वास असल्या कारणाने इथे आता मीरा म्हणत असते, काय हो कसला वास यायला लागलेला आहे आणि तुमच्या चेहऱ्याला त्याचबरोबर तुमच्या हाताला वेगळाच वास येतोय.
असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता तो म्हणत असतो, नाही गं धूमकेतू, कसला वास येत नाहीये. आणि तेव्हा ती म्हणत असते, खरं खरं सांगा कसला वास येतोय. आता लगेचच सत्या इथे तिची थोडीशी खेचण्याचं काम करत असतो. तो इथे म्हणत असतो, खरं सांगू का वास कसला येतोय, आज ना मी एका पोरीला गुलाबाचं फूल दिलेलं आहे. आता मीराला तो मुद्दामूनच इथे चिडवण्याचं काम करतो. आता तेव्हाच मीरा म्हणत असते, काय कोणाला गुलाबाचं फूल दिलेलं आहे? काही नाही ग, एक मुलगी भेटली होती, मग तिला गुलाबाचं फूल दिलं मी. अच्छा, पोरीला गुलाबाचं फूल दिलंय का, अच्छा अच्छा असं आहे तर. आणि तेव्हाच इकडे कुठे भेटली होती? काही नाही ग, भेटली होती मार्केटमध्ये आणि तेव्हाच मी तिला गुलाबाचं फूल दिलेलं आहे. तेव्हा आता इकडे मीरा म्हणते, अच्छा म्हणजे पोरींनासुद्धा गुलाबाची फुलं वगैरे तुम्ही आता द्यायला लागलेला आहात की काय, असं बोलल्यानंतर इकडे लगेचच आता सत्या मुद्दाम तिची खेचण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे मीरा म्हणत असते, आतापर्यंत तर मला कधी गुलाबाचं फूल वगैरे कधीच दिलं नाहीये आणि त्या पोरीला बरं गुलाबाचं फूल द्यायला निघाले तुम्ही. तेव्हाच सत्या म्हणत असतो, हो ग, कारण मला तिला गुलाबाचं फूल द्यायचं होतं, असं इथे तो बोलतो. त्याचबरोबर मीरा लगेचच हे सगळं काही त्याचा चाललेला प्रकार ती ओळखते आणि ती लगेचच म्हणत असते, खरं तर मीरा थोडीशी रुसलेली असते आणि म्हणून ती हे सगळं बोलत असते. त्याचबरोबर सत्या म्हणतो, काय गं ये धूमकेतू, रागवलीस का तू, रुसलीस का तू, तुला काय वाटलं मी गुलाबाचं फूल दिलेलं आहे? आणि तेव्हा मीरा म्हणते, हो मला कळतंय ना तुम्ही काय बोलताय आणि कशा पद्धतीने हे सगळं काही बोलताय, हे सगळं मला माहिती आहे. तुम्ही माझ्याशी खोटं बोलायला असा हे मला कळत नाही का? आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुमच्या हाताचा गुलाबाच्या फुलांचा वास येत नाही तर तो वेगवेगळ्या गुलाबांच्या फुलाचा वास येत आहे आणि तुम्ही मला खोटं खोटं बोलताय, तुम्ही मला फसवताय, हे मला समजत नाही का, असं सत्या मीराला म्हणतो. मीरा सत्याला म्हणत असते. तेवढ्यात सत्या म्हणत असतो, हो का, अगं असं काही नाही आहे, तुला चुकीचं वाटतंय काहीतरी, मग कुठल्याच पोरीला गुलाबाचं फूल दिलं नव्हतं हे कबूल करा. तेव्हा सत्या म्हणतो, हो नव्हतं दिलं. मग लगेचच मीरा म्हणते, मग असं सांगायला काय जातंय की तुम्हाला कुठलं तरी भाडं मिळालं होतं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या फुलांचं भाडं मिळालं होतं म्हणून तुम्ही ते भाडं घेऊन गेला होतात, बरोबर की नाही? तेव्हा आता लगेच सत्या म्हणत असतो, हो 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 बरोबर बरोबर, अगं काय आहे ना, खूप मोठ्या फुलांची ऑर्डर होती आणि त्यामुळे खूप मोठ्या फुलांची ऑर्डर असल्या कारणाने मी ते मार्केटला गेलो होतो. आणि हे बघ धूमकेतू, मला आता उद्या सकाळीसुद्धा लवकरच उठायचं आहे आणि लवकर जायचं आहे आणि त्यामुळे मला आता लवकर झोपायचं आहे, त्यामुळे मला तू सकाळी लवकर उठवशील ना? तेव्हाच मीरा म्हणते, ते तर तुम्ही रोजच जाता ना लवकर, थोडं ना उद्या जाणार आहात. तेव्हा सत्या म्हणत असतो, बापरे ही धूमकेतू तर डेंजरच आहे बाबा, इथे गुलाबाच्या फुलाचा वास आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या फुलांचा वास हिने बरोबर ओळखला. तेव्हा आता मीरा लगेचच म्हणते, आता कसला विचार करताय, असं वाटतंय का तुम्हाला की मी हे कसं ओळखलं, तसला विचार करू नका, झोपा लगेचच.
सकाळी लवकर उठायचंय ना. तेव्हाच आता सत्या पुन्हा म्हणत असतो, बापरे, हिला तर माझ्या मनातलं सुद्धा सगळं काही ऐकायला येतंय आणि सगळं काही कळतंय, डेंजरच आहे धूमकेतू माझी. असं म्हटल्यानंतर नाही नाही, फुलराणी आहे ना, त्यामुळे तिला सगळं काही इथे ओळखता येतंय. पण धूमकेतू फक्त आजची रात्र, उद्या मी तुला खूप मोठं सरप्राईज देणार आहे आणि उद्याचं सरप्राईज इथे खूपच भन्नाट असं असणार आहे तुझ्यासाठी. उद्या मला तुझ्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहायचा आहे, त्यामुळे तू किती आनंदी होतेस आणि काय होतेस हे मला उद्या पाहायचं आहे. असं म्हणून सत्या आता झोपलेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तो लवकरच उठतो, स्वतःचं सगळं काही आवरत असतो आणि तेव्हा लगेचच मीराला सुद्धा अंथरुणातून उठवतो आणि उठवल्याबरोबरच म्हणत असतो, अगं धूमकेतू किती वेळ झोपून राहणार आहेस, उठ लवकर, आपल्याला जायचं आहे ना. आणि त्याचबरोबर मीरा म्हणते, काय कुठे जायचं आहे आणि तुम्ही एवढ्या लवकर तयारसुद्धा झालात? अगं एक सरप्राईज आहे, तू पटकन आवरून घे आणि त्याचबरोबर छान अशी साडी मस्त घाल. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणत असते, कुठे जायचंय ते तरी सांगणार आहात की नाही? पण तेव्हा सत्या म्हणतो, सरप्राईज आहे आणि ते तिथे गेल्यानंतर मगच सांगणार आहे, असं इथे तो बोलत असतो. तेव्हाच मीरा म्हणते, कसलं सरप्राईज आहे ते तरी सांगा. पण सत्या म्हणतो, ती बघ तिथे ठेवलेली समोर साडी नेसायची आहे, तीच साडी नेसायची आहे हा धूमकेतू, दुसरी नेसायची नाहीये आणि हीच साडी नेसून मग मी सांगितलेल्या ठिकाणीच आपल्याला जायचं आहे. तेव्हाच मीरा म्हणत असते, अहो हे सगळं काय चाललंय ते तरी सांगणार आहात की नाही? आणि तेव्हाच तुम्ही माझ्यासाठी साडीसुद्धा काढून ठेवलेली आहे. आता मीरा लगेच उठते आणि साडीकडे जाते. आता वेगळी साडी आणि वेगळा ब्लाऊज असतो. ती म्हणत असते, आता ह्या साडीवरती हा ब्लाऊज असतो का कुठे? लगेचच कपाटाकडे जाते आणि कपाटातून त्या साडीवरचा मॅचिंगचा ब्लाऊज घेते आणि तिथे ठेवते. त्याचबरोबर इकडे सत्या म्हणत असतो, अगं धूमकेतू ब्लाऊज कुठलाही घाल पण साडी मात्र हीच नेसायची आहे, समजलं तुला? आता मीरा लगेचच म्हणत असते, हो समजलं. तेव्हा सत्या म्हणतो, बरं चल मी जातो लवकर आणि त्याचबरोबर तुला लवकर घ्यायला सुद्धा येतो. असं म्हणून सत्या तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. आता इकडे मीरा विचार करत असते, त्यांचं ना काय चाललंय काही सांगत सुद्धा नाही येत, कळायला सुद्धा मार्ग नाही येत, पण असू देत, एवढे आनंदात आहेत ना, असू देत, मी पण छान तयार होते. असं म्हणून आता मीरा मस्त तयार होण्यासाठी निघून गेलेली असते. तर इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की घरातील सगळे गायकवाड कंपनी मस्त सकाळी सकाळी छान तयार होऊन असते. इथे निरूपा म्हणत असते, उगाचच सकाळी सकाळी झोपेचं खोबरं झालेलं आहे, एकतर काही सांगितलं सुद्धा नाही आणि उगाच सगळ्यांना झोपेतून सकाळी लवकर उठवून ठेवलेलं आहे, काय आहे ना काही कळत सुद्धा नाहीये हे सगळं, मला तर आता टेन्शन आलेलं आहे. तेवढ्यातच आजी म्हणत असतात, अगं निरूपा एवढा त्रास होतोय का तुला, जरा दम धर की, एवढं काय बिघडणार आहे, येईलच तो थोड्याच वेळात आणि त्याने काहीतरी सांगितलंय म्हणूनच आपण इथे जमलेलो आहोत ना. तेव्हा सुधाकर म्हणतात, अगं पोराच्या चेहऱ्यावरचा आनंद तुला पाहायचा नाहीये का, थांब ना जरा, काहीतरी नक्कीच त्याने ठरवलं असेल आणि त्यामुळे काहीतरी नक्की सरप्राईज सुद्धा असेल आणि म्हणूनच त्याने इथे जमवलेलं आहे. इकडे आता पंकज आणि त्याचबरोबर देविका इथे बडबड करत असतात, काय चाललंय ना मला तर काहीच कळत नाही, उगाचच आपण इथे कळत बसलेलो आहोत आणि ह्या सत्या कुठे गेलेला आहे ते सुद्धा माहिती नाही आहे, काय करायचं? तेव्हाच देविका म्हणते, हा ना तेच तर, काय सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, काय सरप्राईज देणार आहे माहिती नाही आहे, चला काय करायचं तेच कळत नाही, इथे कामधंदे सोडून आपण बसलेलो आहोत. तेव्हाच पंकज म्हणत असतो, हो तेच तर, हा सत्या वेडाच आहे. पण देविका म्हणते, कमीत कमी त्याने सरप्राईज देण्याचा प्लॅन तरी केला आहे, तू तर सदा प्लॅनसुद्धा कधी करत नाही आहेस, असं देविका मुद्दामूनच इकडे पंकजला बोलत असते. त्याचबरोबर आपण इकडे पाहतो की आता आजी म्हणत असतात, खरं तर आता सत्या कधी येतोय तीच वाट बघायची आहे. तेवढ्यातच मीरासुद्धा छान बाहेर तयार होऊन आलेली असते. मीरा अगदीच बाहुलीसारखी खूपच कमाल दिसत असते आणि तेव्हा सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. सगळेजण तिच्याकडे पाहिल्यानंतर इकडे देविका तर पाहते आणि ही एवढी छान तयार झालेली आहे असं ती मनातच म्हणत असते. तेव्हा सुधाकर तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, मीरा खरंच खूप गोड दिसतेस ग, कोणाचीही दृष्ट लागायला नको. तेव्हा आजीसुद्धा तिचं भरभरून कौतुक करत असतात. त्याचबरोबर त्या म्हणतात, खरंच मीरा अगदीच कमाल दिसत आहेस, खूप गोड अशी तू दिसत आहेस, असं त्यासुद्धा आता इकडे मीराला सांगत असतात. आता तेव्हा निरूपा म्हणत असते, अगे फक्त तू सुद्धा इथे येणार आहेस, आलेली आहेस, तर आता पुढचं काय आहे काय नाही हे सांगणार आहेस की नाही, म्हणजे तुझा नवरा कुठे गेलाय, काय सरप्राईज आहे हे सांगणार आहे की नाही, आणि तुला तरी सांगितलंय की नाही, असं मुद्दामूनच निरूपा ओरडून बोलत असते. तेवढ्यातच आता मीरा म्हणत असते, नाही हो सासूबाई, मला सुद्धा त्यांनी काहीच सांगितलेलं नाही, काय सरप्राईज आहे आणि काय नाही हे काहीच सांगितलं नाही. तेवढ्यातच आता आजी मीराची कडकडून दृष्ट काढत असतात. त्या म्हणत असतात, कोणाचीही नजर नको लागायला. तर रियासुद्धा इकडे मीराचं भरभरून कौतुक करते. ती म्हणत असते, खरंच मीरा वहिनी तू कमाल दिसतेस, ऑसम, तुझ्यावर हे जे काही तू नेसलेली आहेस, वेअर केलेलं आहेस ते अगदीच मॅच झालेलं आहे, असं इथे ती बोलत असते. पण निरूपाचा मात्र तो पट्टा सुरूच असतो, कधी येणार आहे सत्या आणि तुला सांगितलेलं नाही, सरप्राईज आहे की नाही ते सुद्धा माहिती नाही, इथे पोरांना सगळ्यांना ताटकळत उभा करून ठेवलेला आहे, असं आता इथे ती बोलत असते. तेव्हाच मीरा म्हणते, नाही सासूबाई मला सुद्धा त्यांनी काही सांगितलेलं नाही, येतील ते लवकरच, तुम्ही नका काळजी करू, असं मीरा इथे बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा झालेला आहे. फायनली इथे आता सत्याने मीरासाठी मस्त असं फुलांचं एक दुकान टाकलेलं असतं, ज्या दुकानामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे फुलं असतात आणि तिच्यासाठी जी गोल फिरणारी खुर्ची आहे ती सुद्धा अरेंजमेंट केलेली असते. सत्या धावतच येऊन धूमकेतू चल लवकर असं म्हणून त्या ठिकाणी घेऊन गेलेला असतो आणि तिच्याकरिता जे सरप्राईज आहे ते इथे दिलेलं असतं. पण आता हे सगळं पाहिल्यानंतर इकडे मात्र निरूपाचे काय हाल होतील आणि त्याचसोबत देविका पंकज इथे कुठल्या कोमात जातील हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा साधी माणसं या मालिकेचे छान छान भाग.